ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गणेशोत्सव सर्वत्र उत्साहात साजरा होतोय. आपल्या लाडक्या बाप्पासाठी गणेश भक्त सुंदर आवाज साकारतात. भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा सचिव सचिन गायकर यांनी गोळवली, पांडुरंगवाडी, रेजन्सी आनंद व तुकाराम चौक या विभागातील गणेश भक्तांसाठी श्री गणेश मखर सजावट स्पर्धा 2024चं आयोजन केलं होतं. अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. पर्यावरणपूरक अशी सजावट करण्यात आली होती. पुठ्ठ्यांचा वापर करून त्र्यंबकेश्वर मंदिराची प्रतिकृती साकारणारे शुभम भोईर यांना या स्पर्धेत प्रथम पारितोषिक देण्यात आलं. तसेच द्वितीय पारितोषिक रोहिदास भंडारी, तृतीय पारितोषिक पंढरीनाथ गायकर, याशिवाय उत्कृष्ट श्री गणेश मूर्ती विजेते विष्णू वगे व इंद्रदास गायकर यांना सन्मानचिन्ह व रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आलं. स्पर्धेचे आयोजक सचिन गायकर यांना संजय गायकर, रणजित गायकर, विनोद गायकर, विश्वास गायकर, तनुज गायकर, किरण लाटे व यश ग्रुप यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं.
नमस्कार, मी सचिन गायकर. आम्ही गोळवली विभागात गणपती मखर सजावट स्पर्धा आयोजित केली आहे. हे आमचं दुसरं वर्ष आहे आणि त्या मखर सजावट स्पर्धेमध्ये आम्ही इको फ्रेंडली मखर सजावट स्पर्धा असं त्याच्यात जास्त प्राधान्य देणार आहे की जे इको फ्रेंडली मखर बनवतील, घरात जे बनवतील त्यांना आम्ही फर्स्ट प्रायोरिटी म्हणून देणार आहेत. आणि त्याच्यामध्ये आम्ही प्रथम पारितोषिक शुभम विजय भोईर यांना देत आहोत. त्यांनी त्र्यंबकेश्वर मंदिराची प्रतिकृती एक आपला पुठ्ठ्याच्या याच्यातनं उभारली आहे. त्यांना आम्ही प्रथम पारितोषिक म्हणून देणार आहोत. पारितोषिक आमचं प्रथम पारितोषिक 11,111 रुपये आणि उत्कृष्ट असं ट्रॉफी आहे. आणि हे पूर्ण 5 पारितोषिक आहेत आणि हे पाचही पारितोषिक आम्ही जे स्पर्धक आहेत आणि जे विजेते आहेत त्यांच्या घरोघरी जाऊन आम्ही.
सोनल सावंत पवार, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.